आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाची आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची डोही आनंद तरंग.
ज्ञानराजांच्या या पालखी सोहळ्यामध्ये असंख्य भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि शासनाने ज्या दिलेल्या ज्या सुविधा आहेत, स्कॉलरशिप असेल, शेतकऱ्यांसाठी मदत असेल, घरकुल असेल, या सर्वच प्रकारच्या या सुविधा शासनाने उपलब्ध करून दिल्या. ही संवादवारी या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये वारीच्या वाटेवर आलेली आहे. रात्रंदिवस या ठिकाणी प्रत्येक जनसमुदायांच्या मध्ये पोहोचविण्यासाठी काम करत आहेत. या संवादवारीचे मनापासून त्यांना धन्यवाद देते, अभिनंदन करते. रामकृष्ण हरी.